अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्रीरामपूर शहरामध्ये आंबेडकरी संघटनाने तहसील कार्यालयावरती भव्य विराट मोर्चा काढला. जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या नेतृत्वामध्ये हजारोंच्या संख्येनं भीमसैनिक एकवटले. बीडमध्ये झालेल्या सरपंचांच्या हत्येच्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करून हत्या केलेल्या पोलिसांवरती गुन्हे दाखल करावे अशा विविध मागण्यांसाठी आंबेडकरी संघटनांचा भव्य विराट मोर्चा निघाला. शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. बेलापूर रोड, गिरमे चौक, छत्रपती शिवाजी महाराज अशा प्रमुख ठिकाणांवरून श्रीरामपूर तहसील कार्यालयावरती मोर्चा जाऊन धडकला.
मोर्चाची प्रमुख मागणी हीच आहे की अमित शहानी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, कारण त्यांनी बाबासाहेबाबद्दल संसद भवनामध्ये अतिशय चुकीचा उद्गार काढले आहे. तसेच बीड जिल्ह्यामधले जे प्रमुख आरोपी संतोष देशमुखचे मारेकरी, त्यांच्यावर मोकानुसार कारवाई झाली पाहिजे. त्यांना जे मंत्री मदत करतात त्यांनाही पण त्या पदावरून हटवलं पाहिजे. परभणी जिल्ह्यामध्ये आमचा जो वडार बांधवावर जो गुन्हा दाखल झा- व- म- हत्या झाली त्या पोलिसावर पण तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तिथली जी एल सी बीची टीम आहे त्यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमच्या मोर्चाची प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, फुले शाहू आंबेडकर जे गट आहे त्यांच्या वतीने आम्ही हा मोर्चा आज श्रीरामपूरमध्ये आयोजित केला होता.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, श्रीरामपूर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.